श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे स्पेशल म्हणजे मेकअप कसा करायचा. आता लग्न सराईचे दिवस आहे आणि प्रत्येक वेळेस आपण पार्लरमध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी मेकअप करू नाही शकत, तर घरगुती मेकअप कसा करायचा ते मी सिम्पल मेकअप आहे, जास्त लाईट मेकअप करायचा नाही. तर इथं बघू शकता मी हेअरस्टाईल करून घेत आहे आणि तुमच्या चेहऱ्याला जशी हेअरस्टाईल सूट होते त्या प्रकारे करायची आहे, कोणाची आपण कॉपी करायची नाही, कारण जर आपले केस छोटे असतील आणि आपण वेगळी हेअरस्टाईल करायला गेलो तर ती बिघडते. तर अशा प्रकारे मी इथं माझी हेअरस्टाईल करण्याची पद्धत कशी आहे आणि ते मी दाखवत आहे. तर दोन्ही साईडने मी जे केस आहेत ते व्यवस्थित असे सेट करत आहे. आता माझे छोटे केस असल्यामुळं मी त्याला पिनअप करून घेत आहे आणि मला जास्त प्रकारे माझे असेच हेअरस्टाईल आवडते. तर आता तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला कशी सूट होती ते तुम्ही ठरवायचं. तर आता इथं बघू शकता मी केस व्यवस्थित असे विंचरून घेतलेले आहे आणि आता मागं मी एका क्लेचरच्या साहाय्याने त्याला सेट करून घेत आहे. आणि कधी मेकअप करताना किती घाई बर घाई गडबडीत केला तरी मेकअप असा मेकअप केलास तर छानच होतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता इथं मी थोडीशी आपली पॉन्डची क्रीम घेतलेली आहे, जेणेकरून आपलं जे फाउंडेशन आहे बेबीचं ते व्यवस्थित सेट होतं. तर इथं मी ही फाउंडेशन लावल्यानंतर आपल्या बोटाने बोटाच्या साहाय्यानेच लावायचं आहे. मी तर इथं मी कोणताही ब्युटी ब्लेंडरचा उपयोग करत नाही आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मी हाताच्या साहाय्याने फक्त हलके हलके करायचं आहे. तर इथं मी स्पीड घेतलेला आहे व्हिडिओला. तर आता आपलं जी पॉन्डची क्रीम होती ती व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आता इथं मी लावणार आहे तर पॉन्ड पॉन्ड्स क्रीमनंतर बीबीचं फाउंडेशन क्रीम आणि ही क्रीम आपल्याला थोड्या प्रमाणात घ्यायची आहे. इथं बघू शकता आता मी फाउंडेशन क्रीम घेतली आहे आणि ही क्रीम लावल्यानंतर आपला चेहरा खूपच ग्लो यायला लागतो. आणि अशा प्रकारे इथं बघू शकता मी फाउंडेशन लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आता फाउंडेशन व्यवस्थित लागल्यानंतर आपल्या गळ्याला वगैरे, कारण नंतर गळा आपला काळा दिसतो आणि चेहरा गोरा दिसतो. तर इथं कानाला वगैरे मी सगळं सर्वीकडं फाउंडेशन लावून घेतलेलं आहे. आता फाउंडेशन लावल्यानंतर माझ्याकडं लूज पावडर नव्हती, तर मी पॉन्डची जी पावडर आहे ती यूज करत आहे, चंदन पावडर आहे. तर आता च जी आपली पॉन्डची पावडर आहे ती मी व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही चेहरा ग्लो करायला लागलेला आहे. आणि जॉयचं काजळ आहे ते मी बोटाच्या साहाय्याने लावता लावून घेत आहे, कारण मला दुसरं जे काजळ आहे ते आवडत नाही, माझं हे मी रेग्युलर लावते. तर इथं काजळ लावल्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे हे ब्ल्यू हेवनचेच माझ्याकडं मस्करा आणि आयलायनर आहे. तर मी नॉर्मल असं आयलायनर लावायचं लावते आहे, कारण मला जास्त डबडब मेकअप आवडत नाही. नॉर्मल असं लग्न वगैरे असेल तर तुम्ही करू शकता, पण सिम्पल एखाद्या कार्यक्रमात जायचं असेल तर आपण जे प्रोडक्ट आहे ते लावले की आहे की नाही हेच कळालं नाही पाहिजे. तर इथे मी थोडंसं मस्करा लावून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता मी आयब्रोलाही जे आपले आयलायनर आहे तेच वापरलेलं आहे. नॉर्मल, फक्त जास्त डार्क करायचं नाही आहे. तर इथं बघू शकता मी आयब्रोलाही व्यवस्थित असं सेट केलेलं आहे आणि आपल्या ज्या भोवया आहे, सॉरी पापण्या आहेत त्याही सेट करून घेत आहे. आता माझ्या पापण्या ब्लॅकच आहे त्यामुळं टेन्शन नाही. आणि इथं मी लिप बाम वापरत आहे, हिमालयाचा लिप बाम आहे. लिप बाम वापरल्यानंतर आपण कोणतीही लिपस्टिक लावली तर आपले जे होठ आहे ते फाटत नाही आणि चेहरे जे आपले हो होठ काळे पडत नाहीत. तर इथं मी लिप बाम लावल्यानंतर लिपस्टिक लावून घेत आहे आणि मी लिपस्टिकही थोडीशी नॉर्मल लावत आहे. आता मला लिपस्टिकचं नाव येत नाही आहे तर सॉरी. आता इथं मी मॅचिंग टिकली वगैरे लावून घेत आहे आणि अशा प्रकारे मी माझा साधासा मेकअप, सिम्पल आणि साधा मेकअप करते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे मेकअप करतात तेही सांगा. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.